नमस्कार मंडळी, आमच्या यूट्यूब चॅनेलवर तुमचे सगळ्यांचे स्वागत आहे. ज्योतिषासंदर्भात सर्व प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी ज्यांनी आमचे चॅनेल अजून सबस्क्राईब केले नसेल त्यांनी कृपया सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. या व्हिडिओच्या टायटलवरून तुमच्या लक्षात आलं असेलच की यंदा रक्षाबंधनाचा मुहूर्त नेमका किती वाजता आहे, रक्षाबंधनाला भद्रा काळ वर्ज्य आहे का आणि राहू काळ नेमका किती वाजून किती मिनिटांपासून किती वाजून किती मिनिटांपर्यंत आहे, या संदर्भात संपूर्ण माहिती मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तेव्हा व्हिडिओ पूर्ण पहा, कुठेही व्हिडिओ स्किप करू नका. प्रश्न क्रमांक एक, रक्षाबंधनाचा मुहूर्त नेमका किती वाजता आहे? तर पौर्णिमा प्रारंभ ही आठ ऑगस्ट शुक्रवारी होत आहे आणि समाप्ती शनिवारी दुपारी एक वाजून पंचवीस मिनिटांपर्यंत पौर्णिमा आहे. त्यामुळे तुम्ही सकाळी सूर्योदय आहे सहा वाजून अठरा मिनिटांनी. हा जो वेळ मी सांगत आहे हा मुंबई स्टँडर्ड टाईमप्रमाणे आहे. तर सहा वाजून अठरा मिनिटांनंतर दुपारी एक वाजून पंचवीस मिनिटांपर्यंतच्या कालावधीत तुम्ही केव्हाही रक्षाबंधन करू शकता आणि हाच रक्षाबंधनाचा यंदाचा दोन हजार पंचवीसचा मुहूर्त आहे. आता प्रश्न क्रमांक दोन, रक्षाबंधनाला भद्राकाळ वर्ज्य आहे का? तर ही शुद्ध अफवा आहे. दरवर्षी नव्हे नव्हे प्रत्येक महिन्याच्या पौर्णिमेला, ज्या आपल्या बारा महिन्यांच्या पौर्णिमा आहेत त्या प्रत्येक पौर्णिमेला भद्राही असतेच. तुम्ही गेल्या वर्षीचा रक्षाबंधनाचा दिवस बघितलात तरी तुम्हाला भद्रा दिसेल. गेल्या पंचवीस नव्हे शंभर वर्षाची पंचांग जरी बघितली तरी तुम्हाला पौर्णिमेला नव्हे नव्हे राखी पौर्णिमेला सुद्धा आणि प्रत्येक पौर्णिमेला भद्रा दिसेलच. त्यामुळे भद्रा काळ हा रक्षाबंधनाला वर्ज्य नाही. तेव्हा अशी कुठली अफवा कोणीही पसरवू नये ही विनंती. प्रश्न क्रमांक तीन, यंदा रक्षाबंधनाच्या दिवशी म्हणजे नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी शनिवारी राहुकाळ किती ते किती आहे? तर राहुकाळ हा रोज वेगवेगळ्या वारी वेगवेगळ्या दिवशी हा त्याचा वेळ हा फिक्स असतो. तुम्हाला त्या संदर्भात व्हिडिओ बघायचा असेल तर वरती आय बटनवर क्लिक करा, तुम्हाला डिटेल व्हिडिओ मिळेल. तर ह्या शनिवारी म्हणजे नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी राहुकाळ शनिवार असल्यामुळे अंदाजे सूर्योदयाच्या वेळेप्रमाणे तो असतो, पण अंदाजे सकाळी नऊ ते साडेदहा ह्या वेळात राहुकाळ असणार आहे. तेव्हा ज्यांना शक्य आहे त्यांनी राहुकाळ शक्यतो वर्ज्य करावा अशी मी तुम्हाला आग्रह धरणार नाही, कारण विवाहादी कार्य राहुकाळावर केलेली चालतात तर रक्षाबंधन केलेलं का नाही चालणार? त्यामुळे राहुकाळ वर्ज्य आहे असा जर तुमच्या मनामध्ये शास्त्रानुसार संभ्रम असेल तर शास्त्रानुसार राहुकाळ हा रक्षाबंधनाला वर्ज्य नाही. तेव्हा तुम्ही सकाळी सहा वाजून अठरा मिनिटाच्या सूर्योदयापासून दुपारी एक वाजून पंचवीस मिनिटाच्या पौर्णिमा समाप्तीपर्यंत आपल्या भगिनीकडून केव्हाही राखी बांधून घेऊ शकता. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद.